घेता?
मी राष्ट्रीय समाज पक्षाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आहे. माझं नाव ॲडव्होकेट संजय माने. गेल्या एक महिन्याभरापासून मी इथं जानकर साहेबाचा प्रचार करतोय.
तर इथं तुम्ही प्रचारादरम्यान तुम्हाला प्रत्येक गावामध्ये गंगाखेड विधानसभा मतदारसंघात कशा पद्धतीने जानकर साहेबाविषयी म्हणजे लोकांचं मत आहे हे थोडं.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघ तसं म्हटलं गेलं तर आपला हा बालेकिल्लाच आहे. कारण जसं साहेब यशवंत सेनेच्या माध्यमातून काम सुरू केलं होतं, उगमच इथूनच शाखा उद्घाटनाचा उगम इथूनच झाला आणि पक्षाचा रिझल्ट याच मतदारसंघातून मिळाला. आमदार, जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती असतील, सदस्य असतील, सर्व पक्षाला जे काही आजपर्यंत जे चांगलं सर्वात चांगलं मिळालं ते गंगाखेड तालुक्यातून मिळालं.
सर, आपण आपलं नाव आणि आपलं पद आणि आत्ता गंगाखेड विधानसभा असेल किंवा परभणी लोकसभा मतदारसंघ आहे, परभणी लोकसभा मतदारसंघातून जे टक्कर होते ते महाविकास आघाडीतून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि महादेव जानकर साहेब एकंदरीत त्यांच्या दोघांमध्ये फाईट होताना दिसत आहे. तर आपण याच्याकडे कशा पद्धतीने पाहता?
<clears throat> मी प्राध्यापक विष्णू गोरे, राष्ट्रीय समाज पक्षाचा मराठवाडा अध्यक्ष. आज परभणी लोकसभेचा जर आपण विचार केला तर खरं जर पाहिलं तर गेल्या वर्षभरापासून आम्ही ठरविलं होतं की जानकर साहेबांनी त्या पद्धतीच्या आम्हाला सूचना दिलेल्या होत्या किंवा काही झालं तरी आपल्याला परभणी लोकसभा हा मतदारसंघ आपण निवडलेला आहे आणि या मतदारसंघात आपल्याला निवडणूक लढवायची. तसं जर पाहिलं तर आम्ही स्वबळावरच तयारी केलेली होती, पण योगायोगानं आम्हाला महाविकास आघाडीचं बी निमंत्रण होतं आणि महायुतीचं बी निमंत्रण होतं. परंतु आम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून माढा मतदारसंघ त्यांनी सोडतो असं ज्यावेळेस म्हणले होते त्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचा रिस्पॉन्स दिला. पण त्या पद्धतीनं उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा काँग्रेस असेल यांच्याकडून तसा अपेक्षित असा प्रतिसाद आला नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्यांनी परभणी या जागेवर काहीच बोलायला तयार नव्हते. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर महायुतीच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी निमंत्रण दिलं आणि त्यांनी परभणी लोकसभेची जागा आम्हाला सोडू असं जाहीर केलं. त्यावेळेस मग आपल्याला माहिती आहे की राजकारणामध्ये कुणीच कुणाचा शत्रू कायमचा नसतो किंवा कुणाचा मित्र पण नसतो. आणि तसं जर पाहिलं तर गेल्या 2014 पासून राष्ट्रीय समाज पक्ष हा महायुतीचाच घटक आहे. त्याच्यामुळं मग त्यांनी दिलेल्या निमंत्रणाला आपण बी तेवढ्याच पद्धतीचा सन्मान त्यांचा केला आणि महायुतीच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाच्या एबी फॉर्मवर आज जानकर साहेब या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत.
तर आता गेल्या अनेक दिवसापासून मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पाहायलाच मिळाला आहे, तर तुम्हाला कसं वाटतं की याचा फटका जानकर साहेबाला बसेल मराठा समाजचा?
नाही नाही, अजिबात नाही. मी तुम्हाला एक गोष्ट जाणीवपूर्वक सांगू इच्छितो की मराठा समाजाला, उपेक्षित मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही जर गोष्ट सगळ्यात अगोदर कोणी मांडली असेल तर ते म्हणजे आदरणीय जानकर साहेबांनी मांडलेली आहे. एवढंच नाही तर पाठीमागल्या काळामध्ये अंतरवाली सराटीमध्ये जो काही प्रकार घडला होता त्या ठिकाणी सर्वात अगोदर जाऊन राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं पाठिंबा देणारी व्यक्ती म्हणजे जानकर साहेब आहेत. तिथं पाठिंबा दिला आणि अधिवेशनामध्ये सुद्धा मराठा समाजाला, उपेक्षित मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी जानकर साहेबांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. एवढंच नाही तर राष्ट्रीय समाज पक्षाचा पहिला आमदार हा मराठा समाजाचा होता. बरेचसे आज जिल्हा परिषद सदस्य असतील, नगरसेवक असतील, बरेचसे लोकप्रतिनिधी असतील किंवा राष्ट्रीय समाज पक्षाचे काही पदाधिकारी असतील, हे सुद्धा आज राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटत नाही किंवा या ओबीसी आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा जानकर साहेबाला 1% सुद्धा फटका बसेल.
या ठिकाणी वंचितचाही उमेदवार उभा आहे आणि दुसरं MIMचाही उमेदवार उभा आहे, त्याचा फटका जानकर साहेबांना बसेल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, नाही, आम्ही असं ठरवलेलं आहे किंवा विरोधात कोण आहे, वंचितचा कोण आहे, MIMचा कोण आहे किंवा उद्धव ठाकरे साहेबाचा कोण आहे, हे आमचं हे ध्येय नाही. आमचं ध्येय हे आहे किंवा गेल्या 50-60 वर्षामध्ये परभणी लोकसभेमध्ये जो अविकास झालेला आहे, समजा तो विकासाचा जो बॅकलॉग शिल्लक आहे तो बॅकलॉग आम्हाला भरून काढायचा आहे. कधीही आम्ही कुठल्या विरोधातल्या उमेदवारावर आजपर्यंत टीका करणार नाही किंवा आम्हाला काही कोणते उमेदवार आहेत ती माहिती सुद्धा नाही की आम्ही काय करणार आहोत, आम्हाला काय करायचंय, याच्यासाठी आज आम्ही निवडणूक लढवित आहोत. त्यामुळे कुणाचा फटका बसणार आहे आणि कोण काय होणार आहे आणि कोण मागं जाणार आहे आणि कोण पुढे जाणार याचा अजिबात आम्हाला संबंध नाही.
या ठिकाणी ओबीसी समाजचा मोठ्या पद्धतीने मतधिक्य आहे. ज्या पद्धतीने ओबीसी समाजाचे जे मेळावे झालेले आहेत त्या ठिकाणी अग्रेसरमध्ये जानकर साहेबांनी प्रत्येकाने भाग घेऊन आपलं ओबीसीसाठी मत मांडले. आणि दुसरीकडं जी कैलासवासी गोपीनाथ मुंडे साहेब आहेत ते चौंडीमध्ये एका जयंतीच्या कार्यक्रमामध्ये असं डिक्लेअर केलं होतं की राजकीय वारसदार हे माझे महादेव जानकर साहेब असतील आणि प्रॉपर्टीचे वारसदार हे पंकजाताई मुंडे असतील. याबाबत आपलं म्हणणं काय?
तुम्ही सांगितलं की ओबीसीच्या मेळाव्याला जानकर साहेब हजर होते. ज्या पद्धतीनं मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही भूमिका जानकर साहेबांनी सर्वात अगोदर मांडली. त्याच पद्धतीनं ओबीसीला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे, या देशामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, याच्यासाठी जंतर मंतरवर 2022 मध्ये आपण मोर्चा काढला. म्हणजे ही आता ओबीसी मराठावाद ही आज पेटविला. पण जानकर साहेबांची राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका काय होती की जातनिहाय जोपर्यंत जनगणना होत नाही, म्हणजे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, या उक्तीप्रमाणे घडलं पाहिजे, ही भूमिका सगळ्यात अगोदर जानकर साहेबांनी मांडली. राहिला विषय मुंडे साहेबांनी जी की जानकर साहेबाला वारसदार मानलं की काही काही माणसं हे युगपुरुष असतात, तर त्याच पद्धतीचे मुंडे साहेब सुद्धा एक युगपुरुष होते आणि कदाचित मुंडे साहेबांना जानकर साहेबांमध्ये असे काही गुण दिसले असतील आणि त्यांना वाटलं असेल की बाबा माझा पुढचा जो राजकीय वारस आहे किंवा राजकीय वारस चालविण्यासाठी जर सक्षम कोण असेल तर हा महादेव जानकर हा व्यक्ती आहे. म्हणून अहिल्यादेवीच्या जन्मगावामध्ये मुंडे साहेबांनी सांगितलं की माझ्या राजकीय वारसदार हा महादेव जानकर असतील आणि माझ्या प्रॉपर्टीची मालक ही माझी पंकजाताई असेल, असं त्यांनी सांगितलेलं आहे.
माझं नाव भगवान श्रीहरी बनगर, गाव बंदरवाडी या गावचा मी ग्रामपंचायत सदस्य आहे. या परभणी जिल्ह्यामध्ये राष्ट्रनायक महादेवराव जानकर साहेब हे प्रत्येक तालुक्यामध्ये असेल, प्रत्येक गावखेड्यामध्ये असेल, प्रत्येक गावामध्ये जानकर साहेबांनी मुक्काम ठोकलेला आहे. स्वतः माझं इथं बंदरवाडी गाव आहे, चोडपासून 3 किलोमीटरवर. या गावामध्ये आमच्या घरी जानकर साहेब 10-15 दिवस राहून गेलेले आहेत. म्हणून परभणी जिल्ह्यामध्ये सामान्य जनता म्हणते की परभणी जिल्ह्याला बदल हवा आहे आणि तो बदल राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबच आपल्याला करून दाखवू शकतील असं वाटतंय. आणि परभणीमधील सामान्य जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. यावेळेस परभणीकरांनी ठरवलं आहे, आमचं मत विकासाला, आमचं मत मोदीला, आमचं मत राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबाला. म्हणून परभणी जिल्ह्यामधील सर्वच समाजातील मंडळी असतील त्या ह्यावेळेस त्यांना बदल हा निश्चित आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये 26 तारखेला सिटीसमोरील बटन दाबून सर्वच परभणीकर जानकर साहेबांना 2 ते 3 लाख मतांनी 100% निवडून देतील.
धन्यवाद.